नमस्कार. PCOD आणि PCOS या समस्यांमुळे अनेक महिलांना इरेग्युलर पिरियड्स येतात, त्वचेचे काही रोग होतात, हार्मोनल इनबॅलेन्स होतो आणि काही काही महिलांचे वजन पण अचानक वाढायला लागते. सो या समस्यांवर योगासने हे एकदम छान नैसर्गिक उपाय आहे. मी पुढे काही 5-6 आसने दिले आहेत. I hope तुम्ही सगळेजण माझ्यासोबत ते आठवड्यातून 5 दिवस कराल, तुम्हाला नक्कीच त्याचा फरक दिसून येईल. सो yoga हा PCOD आणि PCOSला हरवण्यासाठी अत्यंत नैसर्गिक उपाय आहेच. आसने करण्यासोबत काही गोष्टी पण तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत. जी आपली लाईफस्टाईल आहे सगळ्यात पहिले तर ती सुधारली पाहिजे. आपली झोपायची वेळ ही 10च्या आत असली पाहिजे. आपण सकाळी लवकर उठलं पाहिजे. आहार पण आपण संतुलित घेतला पाहिजे. आजकाल कॉर्पोरेट लाईफमुळे आपण जंक फूड वगैरे जास्त खातो, ते कमी केलं पाहिजे. तुमची शुगरचं प्रमाण पण तुम्ही कमी केलं पाहिजे. शुगर कट केली तुमच्या लाईफमधून तरी पण काही हरकत नाही. जे तुमचं पॅकेज फूड आहे, जंक फूड आहे, ते तुम्ही सगळ्यात पहिले बंद केलं, कारण त्याच्यात सगळ्यात जास्त मैदा असतो आणि मैदा हा आपल्या शरीरासाठी सगळ्यात घातक पदार्थ आहे. सो yoga तर आहेच, पण त्याच्यासोबत आपण आहाराकडे पण तेवढंच लक्ष दिलं पाहिजे. सो ते मी आता पुढे आसन सांगत आहे, ते तुम्ही 10 ते 20 मिनिट रेग्युलर करा आणि फरक तुम्ही तुमचाच पहा. सो प्लीज माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you. सगळ्यात पहिले तर आपण सूक्ष्म व्यायाम करायचे, तो व्हिडिओ मी टाकलेला आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपलं आजचं पहिलं आसन ज्याचं नाव आहे भुजंगासन. पोटावरती झोपायचं आहे, आपले हात चेस्टच्या बाजूला. इनहेल करत आपल्याला आपली बॉडी वर उचलायची आहे. लक्षात घ्या, प्रत्येक आसन तुम्ही ॲटलिस्ट 3 वेळेस करायचे. नॉर्मल ब्रीदिंग करत राहायचे, श्वास कुठेही होल्ड करायचा नाहीये. माझ्यासोबत करा. इनहेल करत वर यायचंय, नॉर्मल ब्रीदिंग. नाकातून श्वास घ्यायचा आहे, नाकातून सोडायचा आहे. एक्झेल करत खाली यायचंय. मी एक दुसरं व्हॅरिएशन पण करत आहे. यामध्ये आपण आपली बॉडी फक्त आपल्या नाभीपर्यंतच उचलतो आणि आपल्या हाताचे कोपरे आपल्या बॉडीच्या जवळ आणतो. हे पण एक इफेक्टिव्ह आसन आहे, हे पण तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पाय जोडलेले ठेवायचे. आता आपण वळूया आपल्या दुसऱ्या आसनाकडे, ज्याचं नाव आहे वज्रासन. वज्रासन हे आसन रिलॅक्सिंग आसन आहे. एकदम आपल्या नॉर्मल पोझिशनमध्ये बसायचे, दोन्ही पाय हिपच्या खाली. इनहेल, एक्झेल. कोणत्याच दुसऱ्या गोष्टीचा विचार नाही करायचा आहे.
ठीक आहे, आपलं तिसरं आसन शशांकासन. वज्रासनमध्येच बसून आपल्याला दोन्ही पाय असे फाकवायचेत. इनहेल अप, एक्झेल करत डाऊन. हे पण तुम्ही 2-3 वेळेस आसन करा. हे आसन रिलॅक्सिंग आसन आहे. एक्झेल करत वर यायचंय. अजून एकदा माझ्यासोबत करा. Inhale up, exhale down, relax. आपण आता करूया आपलं तिसरं आसन, ज्याचं नाव आहे कॅट काऊ. ला आपण मार्जरी आसन असं म्हणतो. सगळ्यात पहिले गुडघ्यावरती उभं राहायचंय. दोन्ही पायांमध्ये थोडा गॅप. आपले हँड्स शोल्डर लाईनच्या एकदम करेक्ट खाली, नाही पुढे नाही जास्त मागे. इनहेल करत वर पाहायचंय, एक्झेल करत चीन आपल्या चेस्टला लावायची आहे. 4-5 वेळेस हे आसन आपल्याला एकदम आरामात करायचंय. लक्षात ठेवा, हे आसन करताना आपली पूर्ण स्पाइन ट्विस्ट झाली पाहिजे, जेणेकरून पुढे जाऊन आपल्याला पाठीचे कोणतेही आजार होणार नाही. ठीक आहे, आता आपण वळतोय आजच्या सगळ्यात हार्ड पण सगळ्यात बेनिफिट देणाऱ्या आसनाकडे, ज्याचं नाव आहे सर्वांगासन. पाठीवरती झोपून आपल्याला दोन्ही पाय वरती घ्यायचे. लक्षात ठेवा, ज्यांना पाठीचे कमरेचे त्रास आहेत त्यांनी हे आसन अवॉइड करा, पण जे हे आसन करू शकतात त्यांनी हे आसन नक्की करायचं आहे. हळूच आपल्याला खाली यायचं आहे, बिलकुल पण आपल्या शरीराला झटका द्यायचा नाही आहे. अजून एकदा माझ्यासोबत ट्राय करा. ओके, रिलॅक्स, उठून बसायचं आहे. आता आपण करणार आहोत बटरफ्लाय. हे आसन दिसायला जरी एकदम इझी असलं तरी याचे फायदे भरपूर आहेत. आपल्याला हे आसन 50 काउंट्सपर्यंत करायचं आहे. तुम्ही आपापल्या स्पीडनुसार करू शकता.
आता आपण करणार आहेत मलासन. इनहेल अप, एक्झेल करत आपल्याला खाली बसायचं आहे. दोन्ही हाताच्या कोपऱ्यांनी आपल्याला आपले गुडघे मागे सरकवायचे. या आसनाने आपलं डायजेशन पण इम्प्रूव्ह होतं आणि जे इरेग्युलर पिरियड्सची समस्या आहे ती पण रेग्युलर होण्यासाठी मदत होते. हे आसन 30 सेकंड होल्ड करायचं आहे आपण. स्टार्टिंगला जरी नाही झालं तरी पण हळूहळू आपल्याला ही सवय लावायची आहे की आपण प्रत्येक आसन 30 सेकंडपर्यंत नेणार आहोत. नॉर्मल ब्रीदिंग करत राहायचं आहे. नाकातून श्वास घ्यायचा आहे, नाकातून सोडायचा आहे. ओके, आता हळूहळू वरती यायचं आहे. आता आपण करणार आहोत देवी आसन. इनहेल अप, एक्झेल करत आपल्याला पाय होल्ड करायचे. लक्षात ठेवा, कोणत्याच आसनामध्ये आपण श्वास होल्ड नाही करणार आहोत. श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. अजून एकदा इनहेल अप, एक्झेल डाऊन. रिलॅक्स. प्रत्येक आसन तुम्ही 3 वेळेस नक्की करा. आसनानंतर शवासन हे नक्की करायचं आहे. दोन्ही पायामध्ये गॅप, हाताचे तळवे आकाशाकडे, मान एक साईडला झुकलेली. Normal breathing. शवासन केल्याने आपल्याला पूर्ण बेनिफिट होतो या आसनांचा. Thank you for watching.